परभणी महानगरपालिका अधिकारी कर्मचारी संघटनाच्या वतीने सत्तावीस फेब्रुवारीपासून मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या थकीत वेतन आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनसाठी आणि परभणी महानगरपालिकेस वाढीव जीएसटी अनुदान देण्याच्या मागणीसाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले होते. आज गुरुवार चौदा मार्च रोजी दुपारी दोन ते तीन वाजेच्या दरम्यान परभणी परिवर्तन पॅनलचे अध्यक्ष सचिन देशमुख, शहराध्यक्ष फारुख बाबा, सचिव मुजाहिद मेमन यांनी आंदोलनकर्ते मनपा कर्मचारी आणि मनपा आयुक्त यांची चर्चा घडवून आणली. यावेळी मनपा आयुक्त यांनी लेखी आश्वासन देऊन मनपा कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न पंधरा दिवसात निकाली काढण्याचे लेखी आश्वासन दिल्याने मनपा कर्मचाऱ्यांनी आपले आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे, अशी माहिती मनपा अधिकारी कर्मचारी संघटनाचे जिल्हाध्यक्ष नासेर खान यांनी दिली आहे. यावेळी उपाध्यक्ष विनय ठाकूर, सचिव विशाल उफाडे, कार्याध्यक्ष विश्वनाथ गोबाडे, के के आंधळे आदींसह मनपा कर्मचारी अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित.
गेल्या अठरा दिवसापासून परभणी शहर महानगरपालिकेचे कर्मचारी उपोषणावर बसले होते. त्यांच्या विविध मागण्या होत्या, काही राज्य शासनाकडे होत्या, काही महानगरपालिकेकडे होत्या. पण अठरा दिवस झाले संपावर असल्यामुळे शहरातल्या लोकांना फार मोठी अडचण निर्माण झाली आणि ही अडचण पाहून आम्ही परभणी परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून मी सचिन देशमुख अध्यक्ष म्हणून, शहर अध्यक्ष आमचे फारुख बाबा, आमचे सचिव मुजाहिद मेमन, आम्ही येऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि मध्यस्थी करण्याचा मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात माननीय आयुक्तांना उपोषणकर्त्यांच्या मागण्यांबाबत अवगत करून बैठक लावून चर्चा घडवून आणली आणि माननीय आयुक्तांनी खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देऊन त्यांच्या आठी मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि राज्य शासनाकडे जे पगारीचा फरकाचं अनुदान आहे त्यासाठी सर्व सहकार्य आणि पाठपुरावा करण्याची सुद्धा हमी दिलेली आहे. त्यामुळं मी माननीय आयुक्त आणि सर्व कर्मचारी वर्ग यांना आम्ही केलेल्या आग्रहाचा त्यांनी मान ठेवला म्हणून मी त्यांचा धन्यवाद देतो आणि आज त्यांनी उपोषण मिटून परभणी शहराला सुरळीत करण्यासाठी जबाबदार नागरिक आणि जबाबदार कर्मचारी अशी भूमिका घेऊन त्यांनी ही संप तात्पुरती स्वरूपामध्ये स्थगिती दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
आम्हाला लेखी स्वरूपामध्ये आयुक्त मॅडमने मॅडमने पत्र दिलं आणि त्याच्यात आमचे जे बी स्थानिक मागण्या होत्या ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू असं आश्वासन दिलं आणि जे आमच्या मागण्या होत्या शासनातर्फे ते त्याचा मी पाठपुरावा करून ते लवकरात लवकर सुटेल असं आश्वासन दिलं. आणि हे हे सत्तावीस फेब्रुवारीपासून आमचा कामबंद आंदोलन चालू होता. बरेच लोक येऊन आश्वासन देऊन गेलेत आणि आज फारुख बाबा, सचिन देशमुख साहेब, मुजाहिद साहेब हे मध्यस्थी येऊन मॅडमला बोलल्यात. मॅडमला आमचे दोघांमध्ये जे गैरसमज होता ते काढून त्यांनी त्यांना बी समजून सांगितलं की तुम्ही त्यांना जे मागतात ते लेखी प- त्यांना पुरावा द्या. त्यांनी काय दोन पाय दोन पाय आम्ही मागं गेलो, दोन पाय ते गेले आणि आपण आम्हाला लेखी स्वरूपामध्ये दिल्याबद्दल आम्ही हा जो कामबंद आंदोलन होता याला स्थगिती दिली आहे.